फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर कालची घटस्फोटानंतरची बायको याच्या कहाणीचा उत्तरार्ध मी तुम्हाला आज पूर्णच सांगणार आहे, कारण तीन चार भाग करत बसलं तर बहुतेक तुमच्याकडून तो बघितला जाणार नाही आणि अपुरा सोडला ह्याची खंत मला वाटेल. तर आता आपण काल अंजली आणि गौतम यांची कहाणी बघितली होती की अंजलीला स्वतःच्या बहिणीला गौतम अंजली आणि गौतमची कहाणी बघितली होती आणि मुग्धा हिला आपल्या बहिणीला गौतमला आणायचं होतं आणि त्यामुळे त्या दोघींमध्ये थोडी तक्रार होती. तिला ते पाहवत नव्हतं की अंजली या घरामध्ये सून म्हणून आली, म्हणून तिनं गौतमचे कान भरण्याचा प्रयत्न केला होता. ती म्हणाली होती, भाऊजी तुम्ही तर खूप शिकलेले, स्मार्ट आणि मॉडर्न आहात आणि अंजली ती तुमच्या बरोबरीची नाहीच. तुम्ही एवढे हँडसम आणि स्टायलिश आणि ती एकदम साधी, दिसायलाही काही खास नाही, पल्लवी टोमणा मारत म्हणाली. गौतम त्या क्षणी काहीच बोलला नाही, पण त्या शब्दांनी त्याच्या मनावर परिणाम होऊ लागला. त्याचा अंजलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू लागला. हळूहळू गौतमचं वागणं अंजलीसाठी कठोर आणि तिरस्कारयुक्त झालं. छोट्या छोट्या गोष्टींवरून तिला ओरडणं, टोमणे मारणं आणि अगदी हात उचलणंही आता नित्याचं झालं. अंजलीला गौतमच्या या बदललेल्या वागण्याचं कारण कळत नव्हतं. तिने अनेक वेळा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण गौतमचं उत्तर नेहमी कटू आणि आक्रमक असे. एकदा अंजलीने हिंमत करून सासूबाईंशी चर्चा केली. आई, गौतमचं वागणं दिवसेंदिवस अधिक कठोर होतंय. त्याचं बोलणं, वागणं सगळं बदललंय, ती अश्रूंना आवरू न शकता म्हणाली. यावर सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, नवरा बायकोच्या नात्यात अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात. त्याला जास्त महत्त्व देऊ नकोस. बाहेर कुणासमोर जाऊन रडण्यापेक्षा अशा गोष्टी खोलीच्या आतच सोडवायला पाहिजेत. एवढं बोलून त्यांनी थंडपणे हात झटकला. मात्र माधवरावांना अंजलीच्या परिस्थितीचं गांभीर्य जाणवत होतं. ते अनेकदा गौतमला एकांतात घेऊन समजावण्याचा प्रयत्न करत होते. गौतम, ही बायको ही जबाबदारी असते, खेळणं नव्हे. तुझ्या वागण्याचा परिणाम फक्त तिच्यावरच नाही तर संपूर्ण घरावर होतोय, ते त्याला सांगत. पण गौतम त्याच्या बोलण्याला त्यांच्या बोलण्याला एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत असे. माधवराव हृदयविकाराचे रुग्ण होते आणि एक दिवस त्यांच्या छातीत प्रचंड वेदना होऊ लागल्या. घरच्यांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. माधवरावांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या जाण्यानंतर गौतमचं वागणं आणखीनच बिघडत गेलं. त्याला आता कुणाचंही बंधन उरलं नव्हतं. लग्नाच्या दीड वर्षानंतर अंजलीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. तिला वाटलं की कदाचित मुलाच्या येण्यानं गौतमच्या वागण्यात काहीतरी बदल होईल.
पण हे आता तिचं स्वप्नच उरलं होतं. आता गौतम रोज रात्री दारू पिऊन घरी येत असे. दारूचा उग्र वास सगळ्या घरभर पसरत असे. अंजली दिवसभर घरातल्या कामात गुंतलेली असे आणि रात्री यशला जवळ घेऊन जागून काढत असे. पण गौतमला याचा काडी मात्रही फरक पडत नव्हता. तुम्ही एवढ्या उशिरापर्यंत बाहेर राहता आणि मग पिऊन घरी येता. कमीत कमी थोडी तरी काळजी घ्या, एकदा अंजलीने धाडस करून म्हटलं. गौतमने संतापून उत्तर दिलं, काय म्हणालीस? गौतमनी असे उत्तर देताच एक मिनिट. गौतमनी असे उत्तर देताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. अपमानित तो तिला करत होता. एके दिवशी यश आजारी पडला. रात्रभर तापाने फणफणत असलेल्या मुलाबरोबर अंजली जागी राहिली. तिने गौतमला कितीतरी वेळा उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो झिडकारून म्हणाला, मला झोपू दे आणि तसंही हे सगळं तुझं काम आहे, माझं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अंजलीने यशला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया म्हटलं, तेव्हा गौतमने स्पष्ट उत्तर दिलं, डॉक्टरांकडे जायचं असेल तर रिक्षा करून जा, माझ्याजवळ वेळ नाही. अंजली आतून पूर्णपणे तुटून गेली होती. तिच्या मनात एकच विचार होता, काय गोंधळ झालाय? नक्की काय झालंय? ती यशला डॉक्टरांकडे घेऊन गेली, त्याच्यावर उपचार केले. अंजलीने या जीवनाला आपली नियती मानली होती. सम यथासांग जात समय यथासांग जात होता. पण आज जेव्हा शर्ट जळाल्यामुळे गौतमने अंजलीला ज्या प्रकारे मारलं ते पाहून तिचा मुलगा यश अजून घाबरला होता. आपल्या आईला चिकटून तो थरथरत होता. घाबरलेल्या डोळ्यात भय आणि वेदना होती. यशची अवस्था पाहून अंजली विचार करू लागली, स्वतःला आणि माझ्या मुलाला या नरकासारख्या आयुष्यातून सुटकेचा मार्ग मिळवलाच हवा. थोड्या वेळातच तिने आपला फोन घेतला आणि कॉलेज फ्रेंड्सच्या ग्रुपवर मेसेज वाचू लागली. प्रत्येक वर्षी तिच्या कॉलेजमधल्या मैत्रिणी गेट टुगेदर आयोजित करत होत्या. आज त्या विषयावर चर्चा चालू होती. नेहमी गेट टुगेदरमध्ये जाण्याबद्दल ती विचार करत होती, पण गौतमच्या भीतीमुळे त्यात सहभागी होण्याचे टाळत होती. पण यावेळी तिने स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. दोन दिवस निघून गेले आणि गेट टुगेदरचा दिवस आला. गौतम गेल्यानंतर अंजली तयार झाली आणि यशला सोबत घेऊन घरातून निघाली. तिथे पोहोचल्यावर आपल्या मैत्रिणींना भेटून अंजलीच्या चेहऱ्यावर कितीतरी वर्षांनी हास्य आलं. तिची बेस्ट फ्रेंड अश्विनी तिला पाहताच म्हणाली, अंजली तू आहेस? तुला काय झालंय? एकेकाळी तुझ्या सौंदर्याने सगळ्यांनाच मोहित केलं होतं. आता तर चेहऱ्यावरचं तेज गायब झालं आहे. आधी अंजलीने विषय टाळण्याचा प्रयत्न केला, पण अश्विनीच्या नजरेतून गळ्यावर आणि हातावर पडलेले व्रण पाहून ती थोडी दचकली. हे कसले व्रण आहेत? अश्विनीने विचारले. अंजलीला उत्तर देणं कठीण झालं, पण अश्विनीच्या बारकाईने विचारल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले.
अंजलीने आपली सगळी कथा सांगितली. कशा प्रकारे ती गेल्या अनेक वर्षापासून गौतमचा अत्याचार सहन करत आहे हे ऐकून अश्विनीच्या डोळ्यातही पाणी आलं. काही क्षण ती शांत राहिली. नंतर ती कंठ दाटलेल्या आवाजात म्हणाली, अंजली, तुला वाटत नाही का की तू स्वतःचं आणि तुझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस? तुझी सर्वात मोठी चूक आहे की तुझ्या हिटलर नवऱ्याचा आदेश मानून तू तुझी नोकरी सोडलीस. अगं, तू आजच्या काळातील मुलगी आहेस, शिकलेली आणि हुशार आहेस. मग कसा एवढा अन्याय सहन करू शकतेस? अश्विनीच्या शब्दांनी अंजलीला गोंधळून टाकलं. ती गप्प होती, पण प्रत्येक शब्द तिच्या मनावर गडगडत गेला. दुसरीकडे सगळे मित्रमैत्रिणी नाचत गात होते आणि अंजली आणि अश्विनी दोघीही आपल्या बोलण्यात व्यस्त होत्या. घरी परत येताना अश्विनीने तिला आपल्या गाडीतून सोडले. पण जाता जाता तिने तिला सांगितलं की तुला कधीही गरज लागली तर मला फोन कर. अंजली घरी परत येताना विचारात मग्न होती. ती घरी पोहोचली आणि गौतम अजून घरी आला नाही हे पाहून सुटकेचा श्वास घेतला. कारण जर त्याला याबद्दल माहीत झालं असतं तर अंजलीला काहीच सुटका मिळाली नसती. दुसऱ्या दिवशी सकाळी यशला शाळेत पाठवल्यानंतर अंजली गौतमसाठी नाश्ता बनवू लागली. तेवढ्यात गौतम त्याच्या खोलीतून बाहेर येऊन नाश्ता करण्यासाठी जात होता की अचानक पल्लवी खोलीत आली. तुमच्या बायकोला थोडं ताब्यात ठेवा. महाराणी काल दिवसभर गायब होती. मला काही समजत नाही. शेवटी ती कुठे गेली होती तेही माहीत नाही. कदाचित गाव भवानीसारखी फिरत होती. घरातलं सगळं काम मला एकटीला करावं लागलं, असं मुग्धा म्हणाली. एवढी मोकळीक चांगली नाही. पण भाऊजी, तुम्ही तिच्यावर ओरडू नका. मी तर फक्त सांगत होते तुमच्या पाठीमागे काय होत आहे. एवढं ऐकून गौतमचे डोळे आग ओतू लागले. तो मोठ्या पावलांनी चालत अंजलीकडे गेला. अंजली चपाती करत होती. तिचं तोंड दुसऱ्या दिशेला होते. गौतमने पाठीमागून येऊन तिचे केस पकडले आणि तिला खेचत स्वयंपाकघरातून बाहेर काढलं. मला न सांगता तू घरातून बाहेर कशी गेलीस? तुझं धाडस कसं झालं? माझ्या पाठीमागे तू कुणाला भेटायला जातेस? अंजली वेदनेने तडफडत म्हणू लागली, मी तर माझ्या मैत्रिणीला. गौतम ओरडला, मला न सांगता कशी गेलीस? या घरात राहायचं असेल तर इथल्या नियमानुसार राहावं लागेल, नाहीतर. गौतम यापुढे अजून काही बोलणार तोपर्यंत त्याचा मोबाईल वाजला. ऑफिसमधून फोन आला आणि त्याला लक्षात आलं की आज त्याला लवकर जायचं होतं. गौतमने अंजलीला पटकन जमिनीवर ढकलून नाश्ता न करता तो बाहेर गेला. अंजलीचं शरीर वेदनेने दुखत होतं, पण तिच्या मनात जळलेली आग तिला उठवण्यास आणि काही करण्याची हिंमत देत होती. तिने डोळ्यातले अश्रू पुसले आणि ठरवले, आता मी स्वतःचं आणि मुलाचं आयुष्य सुधारण्यासाठी काहीतरी करणारच. तिने घरातलं काम पूर्ण केलं आणि आपला जुना लॅपटॉप चालू केला.
सगळे सर्टिफिकेट्स काढले आणि आपल्या कामाची माहिती अपडेट करत आत्मनिर्भर होण्याचं ठरवलं. तिने शहरातील प्रत्येक कॉलेज आणि शाळेच्या वेबसाईटवर जाऊन नोकरीच्या व्हेकन्सी शोधू लागली. अनुभव असलेल्या लोकांची मागणी होती, पण तिच्याकडे अनुभव नव्हता. आता तर सात वर्षाचा मोठा अंतर पडला होता. तरीही तिने हार मानली नाही. ती जास्त ठिकाणी ईमेल्स आणि अर्ज पाठवत राहिली. संध्याकाळच्या वेळी अंजली लॅपटॉपवर नोकरीच्या उत्तराची अपेक्षा करत बसली होती. तेवढ्यात दरवाजावर मोठा आवाज झाला. अंजलीने चकित होऊन दरवाजा उघडला. समोर गौतम उभा होता. त्याच्या हातात एक लिफाफा होता. अंजलीने तो लिफाफा घेतला आणि आत जाऊन उघडला. कागदावर लिहिलेला प्रत्येक शब्द हातोड्यासारखा तिच्या आत्म्यावर घाव करत होता. घटस्फोट. अंजली थरथरत म्हणाली, हो. गौतमने थंड आवाजात उत्तर दिलं, आणि हे लक्षात ठेव, यश माझ्याजवळ राहील. कारण तू बेरोजगार आहेस. तू काहीही कामधंदा करत नाही. त्यामुळे तू त्याची देखभाल करण्यास लायक नाहीस. अंजलीने कागदाकडे पाहिलं आणि मग तिची नजर यशच्या चेहऱ्यावर गेली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिचं मन करत होतं हंबरडा फोडून रडावं. पण तिने स्वतःला कमजोर होऊन दिलं नाही. जर आज ती हरली तर यशचं आयुष्य बर्बाद होईल. नाही, काहीतरी करावं लागेल, तिने ठरवले. तिने संयमाने विचार केला आणि रात्रभर हाच विचार करत राहिली की तिला काय करायला हवं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने अश्विनीला फोन केला. अश्विनी, मी आता या घरामध्ये एक क्षणही राहू शकत नाही. अंजलीचा आवाज थरथरत होता. काय झालं अंजली? अश्विनीच्या आवाजात चिंता होती. गौतम मला घटस्फोट देण्याचा विचार करत आहे आणि तो यशला माझ्यापासून दूर करणार आहे. मी माझ्या मुलापासून दूर होऊन जगू शकत नाही. मला तुझी मदत, काहीतरी मदत हवी आहे. असे म्हणताच त्याच वेळेस अंजली म्हणाली, सॉरी अंजली म्हणाली तिला अश्विनी म्हणाली, तू माझ्याबरोबर राहू शकतेस आमच्या घरी. अश्विनी, अगोदरच माझ्या सासरच्या लोकांना माझ्यावर बोट उचलायला वेळ लागत नाही. जर मी तुझ्या घरी राहू लागले तर माझ्या चारित्र्यावर चिखल उडवून ते लोक कोर्टात माझ्या विरुद्ध हे वापरू शकतील. काही हरकत नाही अंजली, मी तुझ्यासाठी एक भाड्याचं घर शोधते आणि तू काळजी करू नकोस. हीच वेळ आहे तू स्वतःला सिद्ध करण्याची आणि मी तुझ्या पाठीशी आहे. अश्विनीने त्याच दिवशी तिच्या घराजवळ एक छोटं घर शोधलं. अंजलीने स्वतःची आणि यशची कपडे पॅक केले, यशला तयार केलं आणि तिच्याजवळ साठवलेले काही पैसे घेऊन संधी पाहून ती घरातून गपचूप बाहेर पडली. संध्याकाळी गौतम घरी आला. नेहमीप्रमाणे तो अंजलीला आवाज देत म्हणाला, अंजली, लवकर पाणी घेऊन ये. पण घरामध्ये सन्नाटा होता. स्वयंपाकघरात डोकावून पाहिलं, तिथं कोणीही नव्हतं. त्याने यशच्या खोलीत देखील पाहिलं, तिथंही कुणी नव्हतं.
मग तो परत त्याच्या खोलीत गेला. त्याचं लक्ष टेबलावर ठेवलेल्या एका लिफाफ्यावर गेलं. त्यानं लिफाफा उघडला तर आतमध्ये अंजलीनं लिहिलेलं पत्र होतं. पत्रामध्ये लिहिलं होतं, गौतम, मी तुमच्यासोबत खूप वर्ष घालवली. प्रत्येक टोमणा, प्रत्येक वेदना सहन करत राहिले. पण आता मी अजून काहीही सहन करू शकत नाही. तुम्ही नेहमीच मला कमजोर समजलात, पण आता मी माझ्या मुलासोबत माझं नवीन आयुष्य सुरू करणार आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण आता मी तुमच्याबरोबर राहणार नाही. अंजलीने पत्रात लिहिलं होतं. पत्र वाचून गौतमचं सगळं शरीर रागाने कापू लागलं. तो वेड्यासारखा सोफ्यावर बसला. त्याने अंजलीला धमकावण्यासाठी घटस्फोटाचे पेपर तयार केले होते, पण त्याचा डाव उलटा पडला. खूप वेळ गौतम याच विचारात हरवला. घरातले सगळे सदस्य जेवण करून झोपायला गेले होते. रात्री उशिरा जेव्हा गौतमला भूक लागली तेव्हा त्याने स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं. तिथे एका ताटात गार भाकरी आणि भाजी ठेवली होती. त्याने गपचूप मन मारून ताट उचललं आणि जेवायला सुरू केलं. त्याच्या आवडीची भाजी आणि गरम गरम भाकरी करून घायला खायला घालणारी त्याची अंजली आता नव्हती. दुसऱ्या दिवशी घरामध्ये सर्व काही सामान्य पद्धतीनं चालू होतं, पण गौतमचा कडकपणा नव्हता. तो उदास झाला होता. अजूनही आखडून होता. त्याला वाटत होतं की अंजलीला फोन करून तो परत बोलवणार नाही. पण आतल्या आत पत्नीची कमी त्याला सतावत होती. त्याचं ऑफिसमध्ये काम विस्कळीत होऊ लागलं आणि प्रेझेंटेशन खराब होऊ लागलं. त्यामुळे कंपनीने त्याला कामावरून काढून टाकलं. त्यानंतर त्याला चांगली नोकरी सुद्धा मिळाली नाही. तो एका साध्या कंपनीत काम करू लागला आणि दुसरीकडे अंजली, जी भाड्याच्या छोट्या घरात राहत होती, तिला जाणीव झाली की हे संकट तिची शक्ती परखण्यासाठी आलेले आहे. अंजलीने ठरवलं की तिचं लक्ष मुलाला सुरक्षित बालपण आणि उज्ज्वल भविष्य देण्यात असेल. पण पैशाची तंगी प्रत्येक दिवशी वाढत होती. तिने पुन्हा पुन्हा स्कूल आणि कॉलेजमध्ये नोकरीसाठी पुन्हा एकदा अर्ज केला, पण प्रत्येक ठिकाणी निराशा आली. अश्विनी तिला म्हणाली, अंजली, कुठे नोकरी मिळाली नाही तर काही हरकत नाही. तू कायम लक्षात ठेव की तुझ्याकडे क्षमता आहे. म्हणजे म्हणजे जर बाहेरचे दरवाजे बंद असतील तर तू स्वतःच्या नशिबाचा दरवाजा उघड. तुझ्यामध्ये एवढे टॅलेंट आहे की तू काहीही करू शकतेस. आजकाल आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे. जर माणसात कला असेल तर तो कोणत्याही प्लॅटफॉर्मवर स्वतःची ओळख बनवू शकतो. तुझी शिकवण्याची पद्धत नेहमीच चांगली आहे. तू मुलांच्या अभ्यासावर आधारित व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाक. माझ्या बोलण्यावर विचार कर. अश्विनी निघून गेल्यानंतर अंजली स्वतःलाच म्हणाली.
सल्ला चांगला आहे, पण याबद्दल सगळी माहिती नाही. पण जिथे आवड असते तिथं मार्ग आपोआपच दिसतात. अंजलीने तिचा स्मार्टफोन घेतला आणि तासनतास कष्ट करून व्हिडिओ बनवण्याची पद्धत शिकली. बारावीच्या मुलांची परीक्षा जवळच आलेली होती. त्यामुळे तिने सर्वात पहिल्यांदा बारावीच्या मुलांना शिकवण्यासाठीचे विषय शोधले. दुसऱ्या दिवशी अश्विनीबरोबर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. अश्विनीने कॅमेरा सेट केला आणि अंजलीने शिकवायला सुरुवात केली. तिच्या आवाजात आत्मविश्वास होता आणि शिकवण्याची पद्धत इतकी सरळ होती की अगदी कुठल्याही मुलांसाठी सोपा विषय झाला. अंजली पहिला व्हिडिओ अपलोड करताना संकोचत होती. तिला वाटत होतं की कोण त्या व्हिडिओला बघेल. अश्विनीने तिला अश्विनीला विचारलं तेव्हा अश्विनी हसून म्हणाली, अगं तू काळजी करू नकोस. तुझं काम एवढं चांगलं आहे की लोक स्वतः तुला शोधत येतील. फक्त धैर्य ठेव. काहीच दिवसात व्हिडिओवर चांगले व्ह्यूज येऊ लागले. काही लोकांनी कमेंट्स केल्या. एक म्हणाला, तुमची पद्धत खूपच चांगली आहे, प्लीज पुढच्या टॉपिकवर लवकर व्हिडिओ बनवा. तर कोणी आभार व्यक्त करत म्हणाला, तुम्ही माझ्या मुलाची भीती कमी केली. अशा कमेंट्सनी तिच्या कमेंट बॉक्स भरून गेला. अंजलीच्या डोळ्यामधली चमक परत आली. तिने अजून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तिने विषयास सोप्या आणि स्पष्ट पद्धतीने समजवायला सुरुवात केली. दिवस रात्र न पाहता तिने आपले कष्ट चालू ठेवले. एक महिन्याच्या आतच हजारो लोक तिच्याबरोबर जोडले गेले. काही वेळातच सोशल मीडियावरून होणारी तिची कमाई अंजलीला आर्थिकदृष्ट्या मजबूत मजबूत बनवली. तिने यशस्वीपणे एका चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली आणि स्वतःला नवीन कोर्सद्वारे अधिकाधिक ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली. दुसरीकडे अंजली घरातून निघून गेल्यानंतर घरातील वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. पल्लवी स्वयंपाकघरात भांडी आपटत बडबडत होती. गौतम येऊन म्हणाला, वहिनी, अजून नाश्ता बनवला नाही का? तेव्हा पल्लवी रागाने म्हणाली, नाश्ता? हो का नाही? आता मी तर या घरातली सर्वांची नोकर नोकराणीच झाली आहे. हद्दच झाली आहे. मी किती काम करू? जेव्हा अंजली होती तेव्हा सगळं व्यवस्थित चाललं होतं. गौतम म्हणाला. त्याच वेळी सासूबाईंनी त्यांच्या खोलीतून आवाज दिला, पल्लवी, औषध आणि चहा अजून दिला नाहीस. पल्लवी चिडून म्हणाली, माझ्याकडून काम होत नाही. तुम्ही तुमच्या मुलाला सांगा. मी कामवाली बाई नाही. आईने रागाने गौतमला आवाज दिला, बघत बघत काय आहेस? काही करत का नाही? अंजलीला परत घेऊन ये. या अगोदर हे घर पूर्ण उद्ध्वस्त होईल. गौतम भडकला आणि म्हणाला, मी तिला बोलवून आणणार नाही. ती स्वतः गेली आहे, मग ती स्वतःच परत येईल. आई, तू काळजी करू नकोस. थोड्याच दिवसात तिची अक्कल ठिकाण्यावर येईल. मी तिला चांगल्या पद्धतीने ओळखतो. त्याच क्षणी दरवाजावरची बेल वाजली. पल्लवीने जाऊन दरवाजा उघडला. काही क्षणातच ती मोठ्या आवाजात म्हणाली, गौतम, बाहेर या. बघा तुमच्यासाठी काय आलं.
गौतम धावतच बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावरचा तणाव हा अत्यंत स्पष्ट दिसत होता. पल्लवी त्याच्या हातात एक कागद ठेवून म्हणाली, घटस्फोट पेपर आहेत. सही करून तुमच्या बायकोने पाठवले आहेत. आता भोगा तुमच्या कर्माची फळे. पल्लवी जोरात म्हणाली. कागद पाहताच गौतमच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला विश्वासच बसत नव्हता की अंजलीने एवढं मोठं पाऊल उचललं. आम्हाला कोर्टात बोलवलेलं आहे. पहिली सुनवाई झाली आणि अंजलीने सांगितले की कसं तिला मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागला. गौतमचा वकील अंजलीवर शब्दांचा प्रहार करत म्हणाला, मॅडम, तुमच्या लग्नाला सात वर्ष झाली. तुम्ही कोणतीही तक्रार केली नाही. अचानक तुम्हाला त्रास कसा होऊ लागला? अंजलीने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, मी माझा संसार वाचवण्यासाठी सगळं काही सहन करत होते. पण आता माझी सहनशक्ती संपली आहे. म्हणून नाईलाजाने मला हा निर्णय घ्यावा लागला. आणि हा निर्णय घेण्यासाठी मला माझ्या नवऱ्याने आणि सासरच्या लोकांनी मजबूर केलं. गौतमच्या वकिलाने अंजलीवर गंभीर आरोप केले. जी महिला स्वतःचं घर सोडून निघून जाते, जिचं चारित्र्य चांगलं नाही, अशा आईला मुलाचा ताबा दिला जाऊ शकत नाही. पण अंजलीने आपला पक्ष मजबूतीने मांडला. तिने साक्षीदार आणि मेडिकल रिपोर्ट दिले, जे तिच्यावर झालेल्या घरेलू हिंसाला सिद्ध करत होते. सगळ्यात मोठं वळण तेव्हा आलं जेव्हा यशला कोर्टात बोलावलं गेलं. तो आपल्या आईचा हात पकडून आतमध्ये आला होता. जज साहेबांनी त्याला प्रेमाने विचारलं, बाळा, तुला कोणाबरोबर राहायचं आहे? यश न घाबरता म्हणाला, मला माझ्या आईसोबत राहायचं आहे. बाबा आईला खूप मारत होते, तिला ओरडत होते. आई खूप रडत होती. माझे बाबा खूप वाईट आहेत. मला त्यांच्याबरोबर राहायचं नाही. यशने गौतमबद्दल भरलेल्या कोर्टात सांगितले तेव्हा गौतमची मान लाजेने खाली झाली. आता त्याला केस जिंकण्याची आशा संपली होती. दुसऱ्या सुनवाईत परिणाम येणार होते. अंजलीने हप्त्यावर स्वतःचं छोटंसं घर खरेदी केलं आणि तिचा मुलगा यशसोबत ती तिथे राहायला गेली. कोर्टाच्या शेवटच्या सुनवाईच्या एक दिवस अगोदर अंजलीला गौतमचा फोन आला. तिनं फोन उचलला आणि गौतम म्हणाला, मला तुला एकदा भेटायचं आहे. पण मला तुला भेटायचं नाही, अंजलीने स्पष्ट शब्दात सांगितले. गौतमने एकदा शेवटचं भेटायची इच्छा व्यक्त केली तेव्हा अंजली त्याला भेटायला तयार झाली. जवळपास पंधरा मिनिटांच्या आत गौतम अंजलीच्या घराच्या बाहेर उभा होता. घराच्या बाहेरच्या नावाची जी पाटी लावली होती त्यावर अंजलीचं नाव लिहिलं होतं. त्याने बेल वाजवली. अंजलीने दरवाजा उघडला आणि आत बोलवलं. गौतम घरातलं दृश्य पाहून हैराण झाला. घर छोटं होतं, पण पूर्णपणे सुव्यवस्थित होतं. घरामधल्या सर्व सुविधांचं सामान होतं. तुम्हाला काय बोलायचं होतं? अंजलीने सरळ प्रश्न विचारला. गौतमने आपल्या आवाजात सौम्यपणा आणण्याचा खोटा प्रयत्न केला. अंजली, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मला फक्त तुझे पाच मिनिट हवे आहेत. अंजली, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे.
तू गेल्यानंतर मला समजलं की माझ्या आयुष्यात तुझं किती महत्त्व आहे. तुझ्याविना घर विखुरलं आहे. आई आजारी आहे. बहिणी रोज भांडण करतात. खरं सांगू का, कोर्टात यश माझ्याबद्दल जे काही बोलला त्यानंतर मला स्वतःची लाज वाटू लागली आहे. मी तुझ्याबरोबर खूप वाईट केलं. अंजली गंभीर स्वरात म्हणाली, म्हणजे तुमच्या आयुष्यात जेव्हा सगळं उद्ध्वस्त झालं तेव्हा तुम्हाला माझी आणि यशची आठवण झाली नाही? नाही अंजली, मला खरंच माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की हा घटस्फोट विसरून जा आणि माझ्याबरोबर परत चल. सगळं पुन्हा नव्याने सुरू करूया आणि यशबद्दल पण विचार कर. त्याला आणि त्या त्याला त्याच्या वडिलांची गरज आहे. हो, बरोबर बोललात तुम्ही. यशला त्याच्या वडिलांची गरज आहे, पण अशा वडिलांची जे त्याच्यासाठी आदर्श असतील. तुमच्यासारखा वडील जो स्वतःच्या बायकोचा अपमान करतो, तिला घाबरवतो, तिला मारतो, तिच्या चारित्र्यावर संशय घेतो, अशा व्यक्तीचा आदर्श कधीच बनू शकत नाही. मला माहीत आहे मी खूप चुका केल्या आहेत, पण मी तुला शब्द देतो, जर तू मला एक संधी दिली तर मी सगळं व्यवस्थित करेन. फक्त एकदा मला माफ कर. अंजलीने कटू स्वरात उत्तर दिलं. संधी? प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी संधीच होती गौतम, पण तुम्ही नेहमी त्या संधीला बर्बाद केलं. अंजली दृढ स्वरात म्हणाली. माफीचा प्रश्न तेव्हा येतो जेव्हा कोणती चूक न कळत होते, पण तुम्ही सगळ्या चुका जाणून बुजून केल्या आहेत. मी तुम्हाला माफ करू शकत नाही गौतम. आणि खरं सांगू, आता माझ्या आयुष्यात तुमच्यासाठी जागा नाही. तुम्ही जाऊ शकता. गौतमने शेवटची नजर यशवर टाकली आणि भरलेल्या मनाने घरातून बाहेर निघाला. मित्रांनो, एक स्त्री जेव्हा स्वतःचं धाडस आणि आत्मसन्मानाने पुढे जाते तेव्हा ती फक्त स्वतःचं जीवन बदलत नाही, तर जगासाठी एक उदाहरण बनते. अंजलीने सिद्ध केलं होतं की ती प्रत्येक माणसाला स्वतः की प्रत्येक माणसाला स्वतःची कथा लिहिण्याचा हक्क आहे. इतक्या सुंदर, म्हणजे माझे तर दोन चार वेळा डोळे भरून आले. आणि खरंच म्हणजे ही कहाणी मी पूर्ण वाचली नव्हती जेव्हा मी तुम्हाला सांगणार होते. आत्ताच त्यात ते सगळं आलं की ती कसे व्हिडिओ बनवू लागली आणि माझी कहाणी स्वतःची माझ्या डोळ्यासमोरून एकदम पटापट समोरून गेली की मी सुद्धा कशी व्हिडिओसाठी धडपड करायचे, कसे एक एक सबस्क्रायबर जोडले, कसे माझे एक हजार पासून आज साडेसहा लाखापर्यंतची जर्नी आणि त्यात माझा घरात होणारा अपमान, मला बोलले जाणारे कटू, हे सगळं आत्ता मला मॅच झालं. खरं सांगते की त्या कहाणीत मी कुठंतरी स्वतःला बघितलं. आणि तुम्ही पण जर अशा असाल, अशा खरंच काही गोष्टी सहन करत असाल, अन्याय सहन करत असाल, तर तुमच्यातली बाई नाही तर तुमच्यातली आई जागी करा आणि स्वतःची स्वतःचं पाऊल उचला. स्वतःला अशा घाणीतून बाहेर काढा जिथं तुमचा काहीच मान ठेवला जात नाही, जिथं फक्त तुम्हाला एक तुमच्या मुलांची आई म्हणून ठेवलं जातं. अशा ठिकाणून खरंच खरंच पाऊल बाहेर काढा. हीच तुम्हाला नम्र विनंती करते. व्हिडिओ बघता बघता चोवीस मिनिटाचा झाला. अशा पद्धतीच्या काही कहाणी तुम्हाला ऐकायला आवडतील का जरूर सांगा, कारण ही तर मी एका लेखकानं लिहिलेली कहाणी वाचली. अशा अनेक कहाण्या मला स्वतःला लिहिता येतात, अशा अनेक कविता मी स्वतः लिहिते. जर तुम्हाला त्या ऐकायला आवडत असतील तर त्या जरूर, माझ्याकडे डायरी आहे, मी त्या जरूर तुमच्यापुढे सादर करेन. तुम्हाला आवडत असेल तर नक्की सांगा. आत्ता मी सुद्धा निशब्द झालेले आहे, कारण चक्क त्या ऑनलाईन सोशल मीडियामुळे तिनं हे सगळं केलं जे माझ्या स्वतःच्या आयुष्यात आत्ता मी करत आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता, मला विश्वास माझ्यावर विश्वास दाखवता, म्हणून आज मी सुद्धा खंबीरपणे उभी आहे. श्री स्वामी समर्थ.